बंधू, मला एकच सांगायचं आहे, गेल्या तीन वर्षापासून सन्माननीय सावरसाहेब, महाजन साहेब, पाटील साहेब, गणूभाऊ, त्याचबरोबर हे बाकीच्या मागणी आहे. आपले मान आपलं आंदोलन गेल्या नऊ दहा दिवसापासून इथं सुरू आहे. माझी तुम्हाला एक कळकळीची विनंती आहे, आपले मान्यवर मंडळी आणि शासनाचं शिष्टमंडळ इथं पोहोचलेलं आहे. बंधूंनो, आपल्या ज्या मागण्या होत्या त्या मागण्या एक दोन मागण्या सोडल्या तर बाकीच्या मागण्यावरती शासनानं सकारात्मक प्रतिसाद दिलेला आहे. दुसरी गोष्ट, तरी माझी तुम्हाला एक विनंती आहे, मला एक महत्वाचा एक मुद्दा बोलायचा आहे, प्लीज शांत बसा जरा प्लीज. एक एक मुद्दा, इथं शासनाचं शिष्टमंडळ आलेलं आहे, या शिष्टमंडळाला माझी एक विनंती आहे. सन्माननीय सावरसाहेब, महाजन साहेब, पाटील साहेब, गणूभाऊ, त्याचबरोबर भुजबळ साहेब, आमचे गोपीचंद बंधू, मला एकच सांगायचं आहे, गेल्या तीन वर्षापासून ही मी मागणी वाढवत नाही, जी फॅक्ट आहे ती सांगतो. गेल्या तीन वर्षापासून पंचायत राजमधील रिझर्वेशन कोर्टामध्ये पेंडिंग आहे. आमच्या छप्पन्न हजार जागा ओबीसीच्या त्यामध्ये आहेत. या उपोषण काळामध्ये किमान एक हजार नगरसेवक वगैरे नगराध्यक्ष मंडळी भेटून गेलेली आहेत, त्याची कोर्टामध्ये केस पेंडिंग आहे. पण शासन गेल्या तीन वर्षापासून ती केस हेरिंगला येत नाही. शासन शासन तिथं त्या कोर्टामध्ये काही विनंती करणार आहे का, या प्रश्नाचं उत्तर सुद्धा आम्हाला भेटलं पाहिजे. त्यामुळं हे आंदोलन आम्ही थांबवलेलं नाही, हे हे आंदोलन आम्ही तात्पुरतं स्थगित करत आहोत आणि ह्या सर्व मान्यवर मंडळींना आणि शासनाला आम्ही सकारात्मक प्रतिसाद देत आहोत. याचा अर्थ असा नाही की आमच्या ओबीसीचा हा तरुण वर्ग त्याला काही कळत नाही, त्याला समजत नाही आणि त्याला डावललं जातं ही त्याची भावना नाही, हे समजू नये. आणि आज आम्ही हे आंदोलन सन्माननीय मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये स्थगित करत आहोत. पुढच्या आंदोलनाची दिशा आमची संयोजक मंडळी, ज्येष्ठ मंडळी ठरवतील आणि हे आंदोलन आम्ही स्थगित करत आहोत आणि पुढची आंदोलनाची दिशा ठरवू. जनतेतून आलेला एक हाती त्या या वयामध्ये चालू पावसामध्ये या ठिकाणी आल्या, त्या हातीचा उपोषण सोडतील.
आजच्या मंत्री महोदय आदरणीय भुजबळ साहेब यांच्या सूचनेनुसार त्यांना मुख्यमंत्री महोदय आणि मंत्रिमंडळाच्या शिष्टमंडळाने आपल्या मागण्यासंदर्भात सकारात्मकता दाखवल्यामुळे आणि या अधिवेशन.